राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व RPI पक्ष यांची आघाडी झाली असून त्याच अनुषंगाने काँग्रेस व RPIच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी काँग्रेसच्या व RPIच्या वतीनं व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी काँग्रेसकडून हातपंजाच्या चित्रावर पंचायत समिती जवळा गणातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून आपण कर्जत व जामखेड तालुक्यासाठी काँग्रेस आयबरोबर आघाडी करून काँग्रेसच्या हातपंजा या चिन्हावर निवडणूक लढवत असून मतदारांनी सहकार्य करून निवडणूक निवडून द्यावे असे आवाहन पत्रकार परिषदेमध्ये RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी केले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ श्रेष्ठी सुधीर राळेभात, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट बंकटराव बारवकर, मागास सेलचे जिल्हाध्यक्ष जमीर सय्यद, सुनील साळवे इत्यादींनी आपल्या निवडणूक संदर्भातील प्रतिक्रिया दिल्या आहेत.
जामखेड तालुका काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी 2 जिल्हा परिषद गट आणि 4 पंचायत समिती गणातून या ठिकाणी 6चे 6 उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत आणि जवळा गणातून या ठिकाणी आमचे सहकारी मित्र RPIचे अध्यक्ष सुनील साळवे या ठिकाणी जवळा गणातून उभा राहिलेले आहेत काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर. या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जामखेड तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष कसा शेवटपर्यंत जाईल आणि काँग्रेस पक्षाला सर्व जे काही उमेदवार आहेत ते बहुमताने कसे निवडून आणता येईल हे त्यांच्या व्यूहरचनेनुसार या ठिकाणी जामखेड तालुक्यात सर्वत्र काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असून आणि सगळ्यांच्या एकवटीने सगळ्या एकजुटीने या ठिकाणी विश्वासात घेतले जाऊन या ठिकाणी जामखेड तालुक्यात सर्वचे सर्व काँग्रेस पक्षाचे 4 पंचायत समिती गण आणि 2 जिल्हा परिषद गटाचे उमेदवार या ठिकाणी बहुमताने निवडून आणण्यासाठी या ठिकाणी जामखेड तालुक्याचा तालुका युवक काँग्रेस आणि जामखेड तालुका काँग्रेस पक्ष यासाठी झटणार आहे.
दोन्ही माननीय सुनील साळवे यांना बरोबर घेऊन त्यांना पक्षाचं पंजाचं चिन्ह देऊन आम्ही सर्व निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि या ठिकाणी सुजयदादांनी संकल्प केलेला आहे की यांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक पार पडतील. तात्याचं इथं नेतृत्व आहे आणि आम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना माननीय सुजयदादा विखे पाटील हे पूर्ण ताकदीने या दक्षिण मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्याचाच भाग म्हणून जामखेडमध्ये त्यांनी मोठ्या हिरारीने भाग घेतलेला आहे आणि ते निश्चितपणाने आम्हाला संपूर्ण उमेदवाराला सहकार्य करणार आहेत, निवडून आणण्यासाठी सहकार्य करणार आहेत, त्यांच्या प्रचारसभा होणार आहेत. आणि याही पुढं त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्द दिला आहे की मी जामखेड तालुक्याला कधी वाऱ्या सोडणार नाही, तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार आहे, मी तुम्हाला नेतृत्व तुमचं करणार आहे आणि तुम्ही तालुक्याने आम्हाला सहकार्य करा, मी तुमच्या पूर्ण ताकदीशी पाठीशी उभा आहे आणि आपण जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करू अशी मी तुम्हाला या ठिकाणी हमी देतो असं आम्हाला माननीय सुजयदादांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक निश्चितपणाने यशस्वी होईल.
होत्या.
आम्ही मागितलेल्या जागांची यादी भाजपाकडे आम्ही दिली होती, परंतु भाजपाने रिपब्लिकन पक्षाला या निवडणुकीमध्ये जिल्ह्यात टाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही भाजपाला सोडचिठ्ठी देत या निवडणुकीमध्ये जामखेड तालुक्यामध्ये काँग्रेस RPI ही आघाडी निर्माण करून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलेलं आहे. या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद 2 आणि पंचायत समितीच्या 4 अशा 6 जागेसाठी निवडणूक आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वाट्याला जवळा पंचायत समिती गणाची जागा आली असून हे मागासवर्गीयांसाठी सभापतीपद आरक्षण आहे. या निवडणुकीसाठी मी स्वतः उमेदवार म्हणून निवडणूक लढविणार आहे. ज्या भाजपाला आम्ही आजपर्यंत सहकार्य करून त्यांना सत्तेमध्ये पाठवण्याचं काम केलं, त्या भाजपाने रिपब्लिकन पक्षाचा विश्वासघात करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांनी आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या बद्दल संताप व्यक्त केलेला आहे. मी गेली 25 वर्ष रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून नामदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्व समाजाला सोबत घेऊन काम करत आहे. सर्व समाजाची मला या निवडणुकीमध्ये संधी देण्याची इच्छा असताना व मला सहकार्य करण्याची भूमिका असताना भाजपाने मला या निवडणुकीतून जाणीवपूर्वक कानापेक्षा उंच नको, स्वतंत्र कारभार करणारा नको, आमचा ऐकणारा उमेदवार असला पाहिजे अशी स्वार्थी भूमिका घेऊन या निवडणुकीतून मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला. परंतु तालुक्यातील व जवळा गणातील सर्व लोक माझ्या सर्व मतदार सोबत असल्यामुळे ही निवडणूक मी जिंकणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला या निवडणुकीतून रोखण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा भविष्यात दाखवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ही निवडणूक काँग्रेस RPI आघाडीच्या माध्यमातून जिंकणार असून या निवडणुकीसंदर्भात रिपब्लिकन नेते नामदार रामदास आठवले साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि काँग्रेसचे नेते सन्माननीय विखे पाटलांची देखील या ठिकाणी दूरध्वनीवरून चर्चा झालेली आहे. या दोन्ही नेत्याकडून आमच्या तालुक्यातील निवडणुकीसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि सहकार्य होणार आहे. तशी व्यूहरचना काँग्रेस RPI आघाडीकडून सुरू आहे. या निवडणुकीत आमचा विजय नक्की आहे. यासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
पंचायत समिती सभापतीची निवडणूक असून सभापती डायरेक्ट तिथून निवडून डायरेक्ट सभापती होणार असून तिथं सर्व जामखेड तालुक्याचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या जागेतून आम्ही RPIचे जिल्हा अध्यक्ष माननीय सुनील साळवे आणि अशी RPI आणि काँग्रेसची आघाडी झाली असून सुनील साळवेला आम्ही तिथून उमेदवारी दिली आहे. ते हात पंजा ह्या चिन्हावर लढत असून आम्ही आणि सर्व जनतेचा काँग्रेसवर विश्वास अजूनही खूप आहे, त्यामुळे आम्ही ही निवडणूक पूर्ण जिंकणार आहे आणि सर्व मतदाराला आमची कळकळीची विनंती आहे. जिल्हा अध्यक्ष, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष ह्या नात्याने मी सगळ्यांना आवाहन करतो का जास्तीत जास्त मताने आमच्या उमेदवाराला निवडून आणावे, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नासिर पठाणसह प्रतिनिधी नंदू परदेशी, कॅमेरामन फारुख शेख, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.